अहो, तुमची लायकी काय आहे पक्षामध्ये? मी तर त्याला स्पष्ट सांगतोय की जयंत पाटील साहेब आहेत तोपर्यंत आपलं एखादं नियुक्तीचं पत्र काढून घे. तुझी लायकी काय हे माझ्यापेक्षा जयंत पाटील साहेबांना चांगल्या पद्धतीनं माहीत आहे.
निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्याच्या राजकारणात विविध घडामोडी घडत आहेत. राष्ट्रवादी शरद पवार आणि राष्ट्रवादी अजित पवार गट यांच्यात टीका टिप्पणी केली जाते. आता पुन्हा एकदा अजित पवार गटाचे नेते आमदार अमोल मिटकरी यांनी शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार यांच्यावर जोरदार हल्लाबोल केलाय. माझी लायकी बालमित्र मंडळाचे अध्यक्ष रोहित पवार हे काढत आहेत. मी शेतकऱ्यांचा पोरगा आहे, ही माझी लायकी आहे. तुम्ही सोन्याचा चमचा तोंडात घेऊन जन्माला आला आहात. तुमची पक्षात काय लायकी आहे ते बघा, असा घणाघात अमोल मिटकरी यांनी केलाय. तुम्ही आता पक्षात अजित पवार बनण्याचा प्रयत्न करत आहात, ते कधीही होणार नाही. तुम्हाला माझं आव्हान आहे. तुमचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्याकडून पुढील 3 दिवसात पक्षाची जबाबदारी दिली आहे असं एक पत्र घेऊन यावं. जयंत पाटील त्यांच्या संघर्ष यात्रेत येत नाहीत, त्यांचा किती विसंवाद आहे ते दिसून येत आहे, असं म्हणत अमोल मिटकरी यांनी रोहित पवारांवर निशाणा साधलाय.
ज्याचं नाव तुम्ही घेतलंय तो व्यक्ती सोन्याचा चमचा घेऊन तोंडात जन्माला आलाय. त्याला सांगा, अजितदादा व्हायला प्रचंड मेहनत घ्यावी लागेल, लोकांमध्ये जावं लागेल, गाई म्हशीचं शेण दूध काढावं लागेल, मार्केटमध्ये विकावं लागेल, नंतर अजितदादासारखं उत्तुंग होता येतं. आमची लायकी तुम्ही काय काढता? अहो, तुमची लायकी काय आहे पक्षामध्ये? मी तर त्याला स्पष्ट सांगतोय की जयंत पाटील साहेब आहेत तोपर्यंत आपलं एखादं नियुक्तीचं पत्र काढून घे. तुझी लायकी काय हे माझ्यापेक्षा जयंत पाटील साहेबांना चांगल्या पद्धतीनं माहीत आहे. इतकंच काय, लंकेंच्या प्रवेशाच्या वेळी पण त्या बाजूला ठेवलं गेलं. वारंवार आपण मोठं होण्याचा प्रयत्न म्हणजे वारंवार सूर्यावर थुंकण्याचा प्रयत्न. आता आपलं काही चालणार नाही डमरू, म्हणून श्रीनिवास बापूंना मधात ओढलं. दोन भावामध्ये फूट पाडण्यासाठी हा व्यक्ती कारणीभूत आहे का हे पण शोधलं पाहिजे. दादांवर ज्यावेळेस बोलाल त्यावेळेस उत्तर दिलं जाईल, ते मी काम माझं प्रामाणिक केलं.
दरम्यान अमोल मिटकरी अनेक वेळा शरद पवार गटातील नेत्यांवर टीका करताना दिसतात. अनेक वेळा दोन्ही गटातील नेत्यांमध्ये खटके देखील उडाले आहेत. आता पुन्हा एकदा त्यांनी रोहित पवारांवर निशाणा साधलाय. त्यामुळे आता याला रोहित पवार काय उत्तर देणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.